Shree Swami Samarth. Swami भक्तांनो, आज शंकर महाराजांचे आणि त्यांचे गुरु आणि त्यांचे गुरुसोबत असलेले अद्भुत नाते याविषयी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Swami भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये Swami Shree Swami Samarth लिहा. नशिबाचे दार सुद्धा उघडले जातील. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्वपुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शक्य अठराशे एकोणसत्तर म्हणजे चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस सोमवार आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, पण माता पिता, शिक्षण, गुरु, साधना, शिष्य, संप्रदाय इत्यादी तपशील हवा तसा मिळत नाही. शंकर महाराज हे श्री दत्तगुरूंचा तिसरा अवतार मानले गेलेले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांना गुरु मानत असतात. स्वामी समर्थ आणि शंकर महाराज यांच्यात भेट कशी झाली याबाबत काही कथा सांगितल्या जातात. शंकर महाराज स्वामींना मालक असे संबोधतात असे सांगितले जाते. लहानपणी शंकर महाराज हे खोडकर आणि खट्याळ होते. एक दिवस एका हरणीच्या पिल्लाचा पाठलाग करत ते एका अरण्यात पोचले. त्या घोर अरण्यात त्यांना एक शंकराचे जीर्ण देऊळ दिसले. ते हरणाचे पिल्लू त्या देवळात आश्रयाला लपले. त्या पिल्लाला बाण मारणार एवढ्यात शंकर महाराज महाराजांसमोर एक दिगंबर साधू आले. त्यांनी त्या हरणाच्या पिल्लाला उचलून आपल्या कुशीत घेतले आणि महाराजांना म्हणाले की, कशाला मारतोस रे याला, काय बिघडले यानी तुझे? काही वेळाने त्या दिगंबर साधूने महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. ही त्याची प्रथम स्पर्श शिक्षा. शंकर महाराज त्या स्पर्शाने अगदी भारावून गेले. तो दिगंबर साधू म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराज असे म्हणतात. शंकर महाराज अवतारी पुरुष होते. शंकर महाराजांची मंदिरे, मठ अनेक ठिकाणी आहे. शंकर महाराज यांना मानणारा, त्यांची भक्ती करणारा वर्गही मोठा आहे. श्री सद्गुरू शंकर महाराज यांचे नामस्मरण, उपासना करणारे भाविक देश विदेशाला सांगितले जाते. कठीण काळात शंकर महाराज पाठीशी उभे राहिल्याचे अनुभव अनेक लोक सांगतात. शंकर महाराजांचा आवडता नंबर होता तेरा. कारण विचारले असता ते म्हणतात, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा महाराज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहेत. श्री शंकर महाराजांचा परामृत उपदेश अगदी साधा आहे. अनेकांना त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन केले. श्री शंकर महाराज म्हणजे साक्षात दत्तगुरूंचा अवतार प्रचलित लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. शंकर महाराज आणि स्वामींचा एक हृदयस्पर्शी प्रसंग उठल्यापासून शंकर महाराजांना उदासीन वाटत होते. साधनेत मन लागेना. ज्ञानेश्वरी वाचायला घेतली पण अर्थ लागत नव्हता. स्वामींची सारखी आठवण यायला लागली. हुरहुर त्यांना न कळत नव्हते. स्वामींच्या भेटीसाठी त्यांना हुरहुर लागायला लागली. जीव कासावीस होत होता. शेवटी स्वामींनाच आव्हान करून विचारले की Swami, आज काय होते मला कळत नाही. माझे काही चुकले का? नाही बेटा, हे शब्द कानावर ऐकायला मला आल्यावरती शंकर महाराजांनी पाहिले की एका वटवृक्षाखाली Swami पद्म्या बसले होते. मुखावर कोटी सूर्यांचा तेज होता. नजर नेहमी सारखी करडी नव्हती. त्यात आईचे प्रेम झिरपत होते. शंकर महाराज आनंदाने पुढे गेले आणि स्वामींना नमस्कार करू लागले. स्वामींनी शंकर महाराजांकडे पाहिले आणि एक लखलखणारी ज्योत स्वामींच्या डोळ्यातून बाहेर आली आणि शंकर महाराजांच्या हृदयात स्थिर झाली. शंकर महाराजांना समजले की देहाचे सगुण आणि सरले, देहाचे अनुबंध तुटले. शंकर महाराज कळकळून ओरडले की Swami, मला पोरके करून असे कसे जाऊ शकता? शंकर महाराजांनी डोळे पुसले आणि हळूहळू स्वतःला सावरले. आपला वारसा लाडक्या शिष्याकडून देऊन Swami निजानंदी निमग्न झाले. अशी एक कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. Shree Swami Samarth. धन्यवाद.